आज बेडग येथील कुटुंब शिवाजी रामचंद्र जाधव गोसावी हे मिरजेतील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या जवळ आज उपोषणाला बसलेले आहेत. आज आपण त्यांना विचारणार आहोत की नेमक्या कोणत्या कारणासाठी ते इथं बसलेले आहेत.
माझं नाव शिवाजी रामचंद्र जाधव, माझं गाव बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मला गोसावी जात पंचायतीने 1913 साली, 2013 सालापासून मला मिरज जात पंचायतीनं बाहेर काढलं होतं. आता मला बेडग जात पंचायतीने गावातून, घरातून, गल्लीतून बाहेर काढले आहे. याच्यासाठी मला न्याय पाहिजे म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या पायथ्याला मी न्याय मागायसाठी थांबलेलो आहे.
तुमच्या समेत तुमचं संपूर्ण कुटुंब आहे?
कुटुंब आहे, माझं सगळं कुटुंब आहे. मुलं बाळं, बायका पोरं सगळं घेऊन मी उपोषणाला बसलेलो आहे.
तुम्हाला न्याय मिळेपर्यंत तुम्ही इथून उठणार नाही?
नाही उठणार, उठणार नाही. न्याय मिळून सगळं उठणार नाही.
याच्या संदर्भात तुम्ही कुठं वरिष्ठ पातळीशी किंवा आणखी कुठं संपर्क साधलाय?
काय नाही, कोणाला साधला नाही, काय नाही. मला न्याय मिळत नाही म्हणून मी इथे येऊन बसलेलो आहे.
बरं. या संदर्भात कुठं कलेक्टर, पोलीस स्टेशन इथे वगैरे काय तक्रार?
तक्रारी झाल्या, त्यांना पोच दिली, त्यांनी माझ्यावर काय कारवाई केली नाही म्हणून तर इथं बसलेलो आहे.